इलेक्टोरल बॉन्ड की सक्सेस स्टोरी है.
मित्रांनो, आता एका छोट्या गोष्टीवरून आपण परत मोदीजींवर येऊया. समजा तुमचं आणि तुमच्या पार्टनरचं असं ठरलंय की तुम्ही एकमेकांशी खूप कमिटेड राहायचं आहे आणि काही दिवसानंतर तुमच्या लक्षात येते की तुमचा पार्टनर किंवा तुमची पार्टनर, ते कोणीही असू शकतं, मेल फिमेल, तुमच्यासोबत चीटिंग करताय. तर तुम्हाला तो डाऊट येतो, तुम्ही मग बोलून दाखवता, तुम्हाला तसे साईन्स पण दिसतात आणि समोरची व्यक्ती म्हणत असते की नाही नाही असं काही नाही आहे, असं काही नाही आहे. आणि मग शेवटी तुम्ही म्हणता की नाही नाही मला तुझा फोन बघायचा आहे. मग ते समोरची व्यक्ती त्याच्यासाठी तयार नाही होत आणि मग नंतर अनायासे असं काहीतरी होतं की तुम्हाला फोन हातात मिळतो आणि ते सगळं तुम्ही चॅटिंग बघता आणि मग तुम्हाला कळतं की काय प्रकारे हे सगळं चाललेलं आहे आणि तुम्ही शॉक होता, सदम्यामध्ये जाता. आणि मग तुम्ही त्यांना म्हणता की हे बघ, हे काय म्हणजे तू काय केलं हे दिसतंच आहे इथे. तर मग सावरासावर करायची म्हणून जर समोरची व्यक्ती असं म्हणत असेल की अरे हे तर सक्सेस स्टोरी आहे, ह्याच्यावरून हेच कळतं की मी किती प्रामाणिक आहे, की मी मेसेजेस डिलीट नाही केलेत, मी प्रामाणिक असल्यामुळेच तुला हे सगळं बघायला मिळतंय, ट्रेल मिळतो आहे, तुला सगळं कळतंय की काय काय झालं, कधी कधी हो काय झालेलं आहे ते, आणि मी खूप प्रामाणिक आहे असं जर समोरची व्यक्ती म्हणत असेल तर तुम्ही त्यांना प्रामाणिक म्हणणार का? ज्या व्यक्तीने तुम्हाला पहिल्यांदा नाही म्हटलं, मग चॅटिंग फोन दाखवायला नकार दिला आणि नंतर मग सगळं दिसल्याच्या नंतर म्हणतोय की मी चांगलं. सेम गोष्ट इथे आहे आपल्या पंतप्रधानांची. ते असं म्हणतायत की इलेक्टोरल बॉन्ड्स म्हणजे पक्षांना चंदा देण्याचा जो काही त्यांचा कायदा होता, हा कायदा खूपच चांगला आहे आणि ह्या कायद्यामुळेच तर तुम्हाला कळतंय की कोणी कोणाला चंदा दिला, कधी दिला. खरं पाहिलं तर तुम्हाला माहीत नसेल की ह्या पक्षांना म्हणजे यांच्या पक्षांना किंवा सगळ्याच पक्षांना चंदा मिळालेला आहे. तेव्हा सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की अरे बाबांनो, तुम्ही माहिती बाहेर द्या, लोकांना कळू द्या कोणी कोणाला पैसा दिला. तेव्हा ह्यांचं सरकार असं म्हणलं होतं, सरकारचा वकील, की ही माहिती मिळणं हा काही लोकांचा हक्क नाही आहे, लोकांना ही माहिती मिळू नये, ही माहिती प्रायव्हेट राहावी असं सरकार म्हणत होतं. सुप्रीम कोर्टाने दंडा मारून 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 त्यांना त्यांच्याकडून ती माहिती मिळवली, त्यांना ती माहिती द्यायला भाग पडलं. आणि जेव्हा त्यांनी माहिती दिली त्याच्यानंतर आता पंतप्रधान असं म्हणतात की अहो ही तर सक्सेस स्टोरी आहे, तुम्हाला माहिती मिळायला लागलेली आहे. एकदा त्यांचा हा व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही.
ये तो इलेक्टोरल बॉन्ड की सक्सेस स्टोरी है कि इलेक्टोरल बॉन्ड थे तो आपको ट्रेल मिल रहा है मनी का कि किस कंपनी ने दिया, कैसे दिया, कहां दिया. अब उसमें अच्छा हुआ बुरा हुआ वो विवाद का विषय हो सकता है, इसकी चर्चा हो. मुझे जो चिंता है वो मैं ये कभी नहीं कहता हूं निर्णय में कोई कमी नहीं होती है. निर्णय तो चर्चा कर सीखते हैं, सुधारते हैं.
इसमें भी सुधार के लिए बहुत संभावना है, लेकिन आज हम पूरी तरह काले धन की तरफ देश को धकेल दिया है. और इसलिए मैं कहता हूं सब लोग पछताएंगे, जब बात में ईमानदारी से सोचेंगे सब लोग पछताएंगे.
मी सुरुवातीला, आता तुम्हाला लक्षात आलं असेल, मी सुरुवातीला जी गोष्ट सांगितलेली आणि ही गोष्ट सेम आहे. पहिल्यांदा तुम्ही कायदा आणला होता तो सगळं झाकण्यासाठी. तुम्हाला जेव्हा म्हटलंय की असं काहीतरी होत आहे तेव्हा तुम्ही म्हटलं असं काही होत नाही आहे, इलेक्ट्रल बॉन्ड्स हा खूपच स्वच्छ कायदा आहे, आम्ही खूप प्रामाणिक आहोत. कोर्ट म्हटलं नाही नाही तुम्ही डेटा द्या डेटा द्या, तेव्हा तुम्ही पहिल्यांदा नकार दिला, नाही नाही आम्ही नाही देणार, आम्ही माहिती देणार नाही, लोकांना ती माहिती घेण्याचा काहीही अधिकार नाही आहे असं हे लोक म्हणाले. आणि नंतर सुप्रीम कोर्टाने दंडा दिल्यामुळे सगळी माहिती त्यांनी बाहेर दिली. आणि आता ते उलट जनतेला हे सांगत फिरत आहेत की अहो ही तर सक्सेस स्टोरी आहे इलेक्ट्रल बॉन्ड्सची, याच्या आधी माहीत नव्हतं होत, पंतप्रधान हे खोटं बोललेले आहेत. याच्या आधीच्या कायद्यानुसार ज्या ज्या लोकांनी वीस हजारपेक्षा जास्त चंदा दिलेला आहे त्याची पूर्ण माहिती इलेक्शन कमिशनला द्यावी लागत असे आणि ती माहिती सगळ्यांसाठी ती तिथे अवेलेबल असे, कोणी मागितली आणि नाही मागितली तरी, असा आधीचा कायदा होता. आणि हे म्हणतात की हा कायदा जर बंद झाला तर परत ह्याच्यात जाणार, सगळ्यांना पश्चाताप होणार. ते असंच होतं. म्हणजे मी जी सुरुवातीला कहाणी सांगितली तुम्हाला दोन पार्टनर्सची, ज्यांनी चूक केलेली आहे तो नंतर तुम्हाला हे म्हणणार की हे बघ तुम्हाला जर सोडलं ना तर तुझा तुला पश्चाताप होईल, मी होतो म्हणून तुला हे चॅटिंग्स दिसले, दुसरं कोणी असतं तर तुला कळलंही नसतं. असं जर कोणी म्हणत असतं तर त्याला म्हणतात धोका देणे, त्याला गॅसलायटिंग असा एक शब्द आहे. म्हणजे तुम्हाला एक सत्य कळलंय, तुम्हाला दिसलं काहीतरी, तुम्ही त्यांना म्हणताय की अहो हे असं असं आहे, आणि समोरची व्यक्ती तुम्हाला जे कळलेलं आहे, तुम्ही जे अनुभवलेलं आहे, तुम्हाला जे सत्य म्हणून पटलेलं आहे त्याच्यामध्ये कन्फ्युजन क्रिएट करतं, ते कसं चुकीचं आहे असा भासवायचा प्रयत्न करतं आणि ते इतक्यांदा सांगतं की तुम्हाला डाऊट वाटायला लागतो की खरंच असं आहे का. सेम खेळी इथे हे लोकं खेळत आहेत आणि आपण सावध झालं पाहिजे. तर अशा प्रकारे एक खूपच स्क्रिप्टेड इंटरव्ह्यू आपल्या पंतप्रधानांनी दिलेला आहे आणि हा व्यक्ती खूपच जास्त बेजबाबदार आहे. खुलेआम लोकांना जे सत्य म्हणून कळलेलं आहे ते नाकारण्याचं काम हे करत आहेत आणि ही गोष्ट आपल्या धर्मामध्ये पाप समजलेली आहे. फसवणं, अशा प्रकारे लोकांच्या भावनांशी खेळणं हे भावनांशीच खेळणं आहे. आणि काही लोकं जे म्हणतात ना की तुम्ही काही करा येणार तर मोदीच, खरं म्हणजे तसे चिन्ह बिलकुलच नाही आहे. आणि मला या लोकांना खरोखर मनापासून असं म्हणावं वाटतं की मोदी बीदी खूप दूरची लोकं आहेत, पण तुम्ही आम्ही जे आपण साधे लोकं आहोत ना, मला तुमची खरंच कीव येते काही लोकांची, मला खूप काळजी वाटते त्या लोकांची जे लोकं म्हणतात ना येणार तर मोदी, मला त्याची काळजी वाटते त्यांच्या बुद्धीची आणि त्यांच्या मनाची. मला असं वाटतं की यांना एक खोटारडा, एक फेकणारा, सतत फेकणारा माणूस, सतत मोठे मोठे जुमले करणारा माणूस, सतत मोठ्या मोठ्या घोषणा करणारा आणि प्रत्यक्षात काहीही काम न करणारा माणूस, तुम्हाला आवडतो आणि तुम्हाला तो परत भारताच्या पंतप्रधानपदी यावासा वाटतो, या गोष्टींनीच मला काळजी वाटते. मला असं वाटतं की असं जर वाटत राहील तर इथून पुढे भारतामध्ये असे खोटारडेच लोकं सत्तेमध्ये राहतील, जे की व्हायला नाही पाहिजे. मग ते कोणत्याही पक्षातले असो, ते जर खोटारडे असेल तर त्यांना भारतातले आमच्यासारखी सामान्य जनता कधीही सहन करणार नाही. त्याच्यासाठी आपण लढत राहायचं आहे.